C M न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. पुणे रेरा प्रॅक्टिशनर असोसिएशन यांच्या वतीनं मोफत रेरा कायदा सल्ला केंद्राचं उद्घाटन नुकतंच झालेलं आहे. नक्की या अ, सल्ला केंद्रामध्ये नक्की कशा पद्धतीचं मार्गदर्शन करण्यात येईल, याविषयीची अधिक माहिती घेऊया.
पुणे रेरा प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीनं मोफत रेरा कायदा सल्ला केंद्राचं आयोजन करण्यात आलं. या सल्ला केंद्राच्या नामफलकाचं उद्घाटन महारेराचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर वामन कणभरकर यांच्या हस्ते पुण्यातील महारेराच्या विभागीय कार्यालयात करण्यात आलं. या प्रसंगी महारेराचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर राजेंद्र मलाबादे व महारेराचे उपसचिव एफ डी जाधव हे उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित वकिलांना मार्गदर्शन करताना महारेराचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर वामन कणभरकर म्हणाले की या उपक्रमामुळे सर्वसामान्य नागरिकांना कायद्याची सविस्तर माहिती मिळेल व त्यांच्या तक्रारींचं योग्य निरसन होईल, अशी मी आशा बाळगतो. या उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना दर महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या शनिवारी सायंकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेत ऑनलाईन माध्यमातून मार्गदर्शन केले जाणार आहे. ऑनलाईन मार्गदर्शन सत्रात सहभाग घेण्यासाठी double nine two one five one eight six nine six या क्रमांकावर रेरा टाईप करून व्हॉट्सअप मेसेज करण्यात सांगण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट चिंतामणी माने देशमुख, ॲडव्होकेट वरुण धारप, ॲडव्होकेट अमित पाटील, ॲडव्होकेट हर्षद ननावरे, ॲडव्होकेट निषाद कुलकर्णी, ॲडव्होकेट करण परमार, ॲडव्होकेट भूषण पवार, ॲडव्होकेट अभिषेक गुंड, ॲडव्होकेट सचिन लोंढे, ॲडव्होकेट दत्तात्रय देशमुख, ॲडव्होकेट विक्रम पाटील, ॲडव्होकेट अजिंक्य काळभोर, ॲडव्होकेट केशव पवार, ॲडव्होकेट संतोष रणदिवे, ॲडव्होकेट प्रिया नवले, ॲडव्होकेट सौरव एरंडे, ॲडव्होकेट शिवराज तावरे, ॲडव्होकेट वैजयंता शिंदे, ॲडव्होकेट ऋषभ डांगे, ॲडव्होकेट अजिंक्य चौधरी, ॲडव्होकेट पायल पावशे, ॲडव्होकेट स्नेहल खुटवड, ॲडव्होकेट कीर्ती जैन, ॲडव्होकेट मेधा बावडेकर, ॲडव्होकेट शिल्पा प्रताप, ॲडव्होकेट नितीन कुलकर्णी, ॲडव्होकेट आदित्य घोडके, ॲडव्होकेट प्रियंका काळे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमास ॲडव्होकेट सुजाता भावे यांनी सूत्रसंचालन केलं. ॲडव्होकेट अमृता साळुंके व ॲडव्होकेट संकेत बोरा यांनी मान्यवरांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला व ॲडव्होकेट मकरंद पराडकर यांनी आभार मानले. या उपक्रमात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेण्याचं आवाहन पुणे रेरा प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश बोराटे यांनी केले.
आता आपल्यासोबत ॲडव्होकेट निलेश बोराटे सर आहेत आणि आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहे, आज या मोफत सल्ला केंद्राचं जे ओपनिंग झालेलं आहे यामध्ये नक्की कशा पद्धत- पद्धतीचं मार्गदर्शन असणार आहे?
आज अ, रेरा प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीने माननीय जे कणबरकर साहेब आहेत, अ, पुणे Mahareraचे ॲडज्युडिकेटिंग ऑफिसर त्यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. बेसिकली आम्ही अ, कायदे क्षेत्रामध्ये कार्य करत असताना असं निदर्शन आलं की बाबा हा जो कायदा आहे हा नवीन कायदा आहे, हा ग्रोविंग कायदा आहे, अजून तो इव्हॉल्व्ह होतोय, डेव्हलप होतोय, तर याची अ, जास्तीत जास्त माहिती लोकांपर्यंत पोचावी व ब- जे नागरिक आहेत, फ्लॅटधारक आहेत, प्रमोटर असतील किंवा ब- त्यामधले एजंट्स असतील त्या बिल्डिंग सेक्टरमधले, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत, या माध्यमातून ते मार्गी लागावेत किंवा त्यांना योग्य अ, कायद्याच्या संदर्भातलं मार्गदर्शन मिळावं या उद्दिष्टाने अ, आमच्या असोसिएशननी हा उपक्रम राबवलेला आहे.
हे ऑनलाईन असणार आहे, तर मग नक्की कोणकोणत्या दिवशी अ, म्हणजे सर्वांना हे उपलब्ध असणार आहे किंवा अ, कशा पद्धतीने हे संपर्क करू शकतील?
अ, हा जो उपक्रम आहे हा आम्ही ऑनलाईन स्वरूपात त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. दर अ, शनिवारी म्हणजे अ, महिन्याच्या अ, दोन अ, शनिवारी म्हणजे स- दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी ऑनलाईन माध्यमातून याचं मार्गदर्शन केलं जाणार आहे. हा जो आपण बघतोय हा नंबर आम्ही दिलेला आहे नव्याण्णव एकवीस एक्कावन्न शहाऐंशी शहाण्णव या नंबरला अ, ज्या कुठल्या व्यक्तीला रेरा कायद्यासंदर्भात मार्गदर्शन हवं असेल त्यांनी ह्या नंबरवरती रेरा हा शब्द टाईप करून व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्यांना ऑटोमॅटिक त्यामधनं जी लिंक असेल ती हिअरिंग लिंक असेल की ज्या माध्यमातून मार्गदर्शन केलं जाणार आहे ती त्यांना अ, मिळणार आहे आणि ती लिंक क्लिक करून ते ऑनलाईन मार्गदर्शन जॉईन करू शकतात आणि त्यांना त्यांचे प्रश्न तिथं विचारता येऊ शकतील.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अमृता साळुंके. आज आपण पुण्याच्या रेरा ऑफिसमध्ये फ्री लीगल एड सुरू केलेला आहे आणि त्यासाठी आपले प्रेसिडेंट निलेश बोराटे यांनी नंबरही दिलेला आहे आणि लिंकही दिलेली आहे. बरेच लोक वकिलांच्या अभावी किंवा पैशाच्या अभावी किंवा काही अडचणी अभावी अ, व्यवस्थित कंप्लेंट्स फाईल करू शकत नाहीत. त्यासाठी हा अ, आम्ही नवीन उपक्रम चालू केलेला आहे आणि ज्या ज्यांना रेराबद्दल माहिती हवी असेल किंवा कंप्लेंट फाईल करायची असेल किंवा कोणत्याही प्रकारची मदत हवी असेल तर ती लोक नक्कीच या फ्री लिगल एडचा उपयोग करून घेऊ शकतात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मकरंद पराडकर. आज आपण या ठिकाणी अ, रेराचं जे पुण्याचं ऑफिस आहे तिथे एकत्र जमलेलो आहोत. एकत्र जमण्याचं कारण असं आहे की आज आपण इथे आमच्या म्हणजे पुणे रेरा प्रॅक्टिशनर असोसिएट्स याच्या वतीने एक मोफत सल्ला कायदा केंद्र उ- उपस्थित केलेलं आहे. अ, बरेच वेळेला माझ्याही मनामध्ये शंका येते की मोफत सल्ला कायदा कायदा म्हणजे कायदा केंद्राची गरज आहे का? तर एकच मी छोटंसं उदाहरण देतो ज्याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल की कायदा सल्ला असणं किती महत्वाचं आहे. पहिली गोष्ट तर बरेच जे अलॉटीज आहेत, म्हणजे जे पक्षकार आहेत, जे नवीन फ्लॅट ओनर्स आहेत, त्यांना माहित नसतं की जर पझेशन डिले झालेलं आहे तर त्याला त्याच्यावरती इंटरेस्ट मिळू शकतं. तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत की ज्या पक्षकारांना माहितीच नसतात आणि केवळ आपले अधिकार आपल्याला माहिती नाही आहेत म्हणून आपण कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत त्यांच्यापासून वंचित राहतो.
त्यातनं Maharera हा तर कायदा खूप नवीन आहे, म्हणजे दोन हजार अठरा सतरा साली एक मे ला हा कायदा लागू झाला, which is just about eight years also not been completed. आणि आता जर तुम्ही बघितलं तर आपला जो म्हणजे कायदा आहे हा अठराशे इंडियन कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट हा अठराशे बहात्तरचा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अजून अमेंडमेंट चालू आहेत. त्याचप्रमाणे रेरामध्ये पण बरेचसे अमेंडमेंट चालू आहेत. तर माझी अशी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की दिलेल्या नंबरवर डेफिनेटली तुम्ही संपर्क करून या सल्ला केंद्राचा जास्तीत जास्त फायदा करावा. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट हर्षद ननावरे. आज पुणे रेरा प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्यातर्फे अ, स- हा पूर्ण लीगल एडचा जो कार्यक्रम आहे आज राबवण्यात येल- आलेला आहे आणि त्यामध्ये दर प्रत्येक शनिवारी त्याच्यामध्ये लीगल एड या लोकांना दिलं जाणार आहे. यामध्ये बऱ्याच लोकांना कायद्याबाबत माहिती नाहीये किंवा लोकांना त्यापासून वंचित आहेत की लोकांना गोष्टी माहीत नाहीयेत की कायदा काय आहे, सेक्शन्स काय आहेत, कशी तक्रारी फाईल करण्यात याव्यात. त्यामुळे स- सदरचा अ, पूर्ण जो कार्यक्रम आहे त्या सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी यावं आणि त्यातनं त्यांना माहिती मिळेल आणि त्यातनं त्यांना न्याय मिळण्यासाठी हा एकदम चांगला मार्ग आहे.
अ, नमस्ते, मी ॲडव्होकेट निषाद कुलकर्णी. अ, Maharera मोफत सल्ला केंद्र, मला असं वाटतं की या केंद्रामुळं सर्वसामान्यांना फायदा असा होणार आहे की दोन हजार सोळा ते आतापर्यंत अ, रेरा कायद्याबाबत जी एक भीती होती किंवा अ, एक अज्ञान होतं लोकांच्या मनात, ते दूर होईल आणि जास्तीत जास्त लोक या सल्ला केंद्रामार्फत अप्रोच होतील, त्यांचे अधिकार जाणून घेतील, त्यांच्या ड्युटी ज्या आहेत, जबाबदाऱ्या त्या जाणून घेतील आणि यांना रेरा कायद्याचा प्रसार होणार आहे आणि त्याच्या बाबतीत जागरूकता अ, पसरली जाईल. मला असं वाटतं अ, पुणे Maharera सल्ला केंद्र हे पहिलं सल्ला केंद्र आहे रेराच्या बाबतीत, जे अख्ख्या महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
रेरा कायदा हा दोन हजार सतरामध्ये एक मे दोन हजार सतरामध्ये अंमलात आला आणि आजही सहा वर्ष कंप्लीट होऊनही रेरा कायद्याचं ज्ञान जे सगळ्यांकडे पोहोचत नाहीये, त्या दृष्टीने आमच्या असोसिएशननी हा नवीन उप उपक्रम चालू केला आहे. बेसिक त्याचा उद्देश हाच आहे की अ, जे गरीब वर्गीय किंवा मध्यमवर्गीय जे अलॉटीज आहेत, अ, घर विक्रेता आहे, त्यांना ह्याचा फायदा हो. अ, जेवढ्या लोकांना कायद्याच्या टेक्निकॅलिटीजमध्ये त्रास होतो त्यांचे सगळे आम्ही क्वेरी सॉल्व्ह करू आणि त्याप्रमाणे सगळ्यांना रेराच्या कायद्याचा अ, पूर्ण उपयोग करता येईल आणि त्याचा सगळ्यांना फायदा होईल.
Namaskar, uh, I'm Advocate Sujata Bhave. I'm, in, I'm a practicing advocate before the Maharera Authority, uh, uh, the Mahara- Maharera Tribunal in Maharashtra. Uh, I would like to tell everyone to take this opportunity and participate. If you all have any queries related to the real, ex- uh, real estate sector, it is not only the flat purchasers but also the builders. If you all have any questions.
Please uh, use this link. It is uh, it is available on uh, the second and fourth Saturdays. Use the link and you will you will get the required gui- guide, uh, guidance from the practitioners of Maharera. Thank you so much.
RERA practitioner association अ, तर्फे आमचे अध्यक्ष निलेश बोराटे साहेब आणि आमच्या सर्व कमिटी मेंबर्सनी मिळून हा जो उपक्रम राबवला आहे, मोफत रेरा कायदा अ, सल्ला केंद्र जे आम्ही अ, स- सर्व रेरा प्रॅक्टिशनर असोसिएशननी मिळून जो केलेला आहे, त्या अ, हे- त्याचा हेतू हाच आहे की बाबा की सर्व लोकांपर्यंत जे ज्यांना ह्या कायद्याची काही कल्पना नाही आहे, ज्यांना अ, पैशाची कमतरता आहे त्यांच्या लाईफमध्ये, त्यांना हा प्लॅटफॉर्म ओपन करून देण्याचा जो कार्यक्रम असोसिएशनने ठरवलेला आहे तो आम्ही अ, साक्षात आज अ, चालू करतोय आणि त्याला आम्हाला भविष्यामध्ये लवकरात लवकर जास्त प्रोत्साहन मिळावं.
रेरा प्रॅक्टिशनर्स असोसिएशन चा हा एक प्रकल्प आहे. सेकंड आणि फोर्थ सॅटर्डेला साडेसहा ते साडेसात वाजता अ, सग- सर्व लोकांना एक मोफत मार्गदर्शन दिलं जाईल, कारण हा एक नवीन कायदा आहे आणि खूप लोकांना त्याच्याबद्दल अ, माहिती नाहीये किंवा खूप अ, गैरसमज आहेत किंवा वेगळ्या वेगळ्या प्रोव्हिजन्स या कायद्याच्या, जुन्या कायद्यांच्या कशा आहेत, काय आहेत, हे खूप लोकांना कळत नाही. अ, काही लोकांचे कम्प्लिशन जुने आहेत, त्यामुळे खूप अ, दोन दोन कायदे, तीन तीन कायदे एकत्र आल्यामुळे थोडासा ब- गैरसमज होतो लोकांमध्ये. तो दूर करण्यासाठी, तसेच आत्ता काही प्रॉब्लेम्स असतील तुमचे, मग ते कोणाचेही असू देत, मग प्रमोटर असू देत, एजंट असू देत, अलॉटीज असू देत, तर कोणाचेही काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉर्ट म्हणजे त्याच्यासाठी गायडन्स देण्यासाठी हा एक प्रकल्प चालू झाला आहे. अ, तुम्हाला काही डाऊट असेल, काही एकदा विचारायचं असेल तर इथे नंबर दिलेला आहे सरांचा, त्याच्यावर तुम्ही अ, फक्त रेरा म्हणून मेसेज करा. सर तुम्हाला कॉल करतील, तुमचं एक हिअरिंग होईल, म्हणजे आपलं मीटिंग होईल आणि तुम्हाला सर सगळं कळवतील.